नमस्कार, आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचा हलवा. अप्रतिम चवीचा हा हलवा. आता आपण पाहूया तो कसा बनवणार आहे. तर आपल्याला दुधी भोपळ्याचा हलवा बनवण्यासाठी आपल्याला असे कोवळे भोपळे लागणार आहेत. कोवळे का सांगते, कारण आपल्याला यामध्ये मग बिया निघत नाही आणि तो भोपळा परिपूर्ण आपल्याला किसायला पण चांगला पडतो आणि हलवाही त्याचा खूप छान बनतो. त्यामुळे हलवा बनवताना नेहमी भोपळे आपल्याला कवळे पाहून आणायचे आहेत. तर आता आपल्याला त्याच्या व्यवस्थित साली काढून घ्यायच्या आहे भोपळ्याच्या. दोन्हीही भोपळ्याच्या आपण साली काढून घेणार आहोत. एका भोपळ्याचा अगदी एकच वाटी हलवा बनतो आणि म्हणून मी हे दोन भोपळे घेतलेले आहे. दिसायला असं वाटतं दोन भोपळे आहेत, पण हलवा बनवला ना तर खूप कमी होतो तो शिजून, त्यामुळे आपल्याला एवढे लागणार आहेत. म्हणून मी दोन भोपळे छान किसून घेतलेले आहे. सिद्धीला खूप आवडतो, तिच्यासाठी सरप्राईज आहे हे की तिला एक ती नेहमी बाजारात गेली ना की आठवणीने मला भोपळा घ्यायला लावते. तिला खूप आवडतो हा हलवा. तर आज तिच्यासाठी हा स्पेशल मी मेनू बनवला आहे. आता पाहू शकता आपले छान सगळे साली त्याच्या काढून झाल्या आहेत आणि आता आपण भोपळा किसून घेणार आहोत. किसणीने छान तो किसून घ्यायचा आहे सर्व भोपळा. मुले असं भोपळ्याची भाजी खायला कंटाळा करतात, पण असे त्यांना वेगळ्या पद्धतीने घातलं ना ते आनंदाने खातात. दुधी भोपळ्याचा हलवा बनवू शकतो, त्याचे पराठेही खूप छान होतात. सगळं किसून मस्त त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ आणि तिखट मसाले टाकून छान पराठाही खूप सुंदर लागतो. हलवा तर खूपच अप्रतिम बनतो याचा, तुम्ही नक्की बनवून पहा. खूप वेगळी चव लागते याची. आपला एक भोपळा किसून झालेला आहे. मी दुसराही भोपळा तुम्हाला किसून दाखवत आहे. आता पटपट सर्व आपण भोपळे किसून घेणार आहोत. एकदा भोपळे किसून झाले की मग आपल्याला त्याचा हलवा बनवायचा आहे. आता आपण गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तूप घालून घेतलेलं आहे. आता तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि ड्रायफ्रूट आपल्याला छान त्या तुपावरती भाजून घ्यायचे आहेत. तर पाहू शकतात आपले ड्रायफ्रूट आपण त्याच्यावरती मस्त तुपावरती भाजून घेणार आहोत आणि वरून त्यावर आपण किसलेला दुधी भोपळा घालून घेणार आहोत. आता मी दुधी भोपळा यावरती घातलेला आहे.
त्याचा सर्व किस आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता तो आपण छान परतून घेऊया. थोडासा याला शिजायला वेळ लागतो. आता आधी आपल्याला व्यवस्थित तो परतून घ्यायचा आहे. तुपावर हा किस छान आपल्याला असा परतून घ्यायचा आहे. थोडासा चांगला परतून झाला की नंतर आपण यावरती साखर घालणार आहोत. दुधी भोपळा शिजायला लागला की त्याला थोडंसं पाणी सुटतं आणि साखर घातलं की तो पातळ होतो. पूर्ण पाणी आटेपर्यंत त्याला आपल्याला शिजवायचा आहे, तरच त्याचं चव चांगली उतरते. आता यामध्ये आपण साई घालून घेणार आहोत दुधाची. ती आपल्याला छान अशी फेटून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर असेल तर ती एक चमचा घातली तरी चालेल आणि खवा असेल तर खवा घालू शकता तुम्ही, तोही छान असा याच्यावरती परतून निघतो. आता माझ्याकडे नव्हता तर मी दुधाची साय घातलेली आहे. तुपाचा वापर थोडासा जास्त करायचा म्हणजे हा छान परतून होतो आणि टेस्टही त्याची चांगली येते. आता यावर मी साखर घालून घेतली आहे. आता आपल्याला हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता चांगले मिक्स झाले, पाहू शकता तुम्ही आता साखरेचं असं पाणी सुटायला लागलेलं आहे. साखर विरघळते त्याच्यामध्ये आणि असं पातळ होऊन जातं ते पूर्ण. आता आपण यामध्ये घालणार आहोत वेलची पूड. आपण आता एक ते दोन चमचे याच्यामध्ये मस्त वेलची पूड घालून घेऊया आणि छान आता हे सर्व मिक्स करून घ्या. चांगले हलवून झाले की हे आपल्याला असेच शिजून द्यायचे आहे. पूर्ण हलवा बनेपर्यंत आपल्याला पंधरा ते वीस मिनटं लागतात, कारण हे शिजायला वेळ लागतो. आता आपण झाकण ठेवून त्याचं पाणी आटून द्यायचं आहे, म्हणजे हलवा आपला चांगला शिज शिजून जाईल. कारण दुधी त्या पाण्यामध्ये व्यवस्थित शिजतो. ते दुधीचं आणि साखरेचं पाणी जे सुटतं त्यामध्येच हा हलवा छान शिजला जातो आणि ड्रायफ्रूटही चांगले शिजून निघतात. तर पहा, अजून पाणी आटलेले नाही आहे. पूर्ण पाणी आटेपर्यंत आपल्याला हा हलवा शिजवायचा आहे. जेव्हा तूप बाजूला दिसते तेव्हा हा हलवा बनून तयार होतो, ते आपल्याला समजते. आता थोड्याच वेळात हा होईल, जवळजवळ होत आलेला आहे हा. त्याचे परिपूर्ण पाणी आता आटत चाललेले पाहू शकता तुम्ही. तूप असे बाजूला दिसायला लागलेले आहे. आता आपला हलवा हा पूर्ण रेडी झालेला आहे. किती थोडा झालाय. आपण ज्यावेळेस तो शिजायला टाकला होता तेव्हा किस होता, शिजून तो कमी होतो. दोन हलव्याचा एवढाच झालेला आहे. त्याला गोड आवडतो त्या एक माणूस एका हलव्याचा हा आरामशीर हा हलवा खाऊ शकतो एका दुधीचा. तर कसा वाटला हा तुम्हाला हलव्याची रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगत जा. छान हा दुधीचा हलवा तयार झालेला आहे. ड्रायफ्रूट पण भाजून शिजून निघालेली आहे आणि पूर्ण पाणी याचे आटून गेलेले आहे. छान असा हा आपला हलवा आता रेडी झालेला आहे. असं तूप बाजूला सुटलं की आपल्याला लगेच समजतं. आता आपण गॅस बंद करूया. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. Bye bye.
Surprise देऊया आणि तिच्या रिॲक्शन पाहूया. सिद्धी, डोळे झाक, तुला एक सरप्राईज देते मी. आ कर आणि टेस्ट करून सांग मला काय आहे.
अरे हा तर दुधीचा हलवा आहे, दे मला दे.
हे घे.